नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. पारंपरिक पद्धतीची खीर झाली आहे आता खूपच सोपी, म्हणजेच गव्हाची खीर. गव्हाचा भरडा ना सहजासहजी आता किराणा दुकानामध्ये भेटतो. तोच भरडा मी इथं घेतलेला आहे. बरोबर पावशेर भरडा घेतलेला आहे. कसं शिजवायचं, किती दूध टाकायचं, साखर टाकायची की गूळ टाकायचं, दूध कधी टाकायचं, सगळं सांगणार आहे, पण फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा गव्हाचा भरडा ना इतका स्वच्छ भेटतो ना, खूपच, याला निसायची सुद्धा गरज नाही आहे. आता हा ना एकदम हलक्या हाताने ना पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा. अजिबात ह्याच्यामध्ये फुफुटा नसतो आणि जे गव्हाचं आपल्याला साल्ट लागत नाही ना खिरीमध्ये, ते तर अजिबातच नसतं. तर ह्याला आपण कुकरमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे कुकरच्या डब्यामध्ये ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. भरड्याला ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि शिजताना ना मी इथं खोबऱ्याचे बारीक तुकडे टाकलेले आहेत. छानपैकी पातळ खोबऱ्याचे तुकडे करायचे आणि शिजताना टाकायचे. शिजताना टाकलं ना खूप भारी चव येते. आता ह्याच्या शिट्ट्या होऊस तोपर्यंत ना आपण बाकीची तयारी करूयात. तर मी पाच सात काजू घेतलेले आहेत, ते मोठे कापलेले आहेत आणि खोबऱ्याचे पण तुकडे केलेले आहेत एकदम पातळ. आणि इथं वेलची घेतलेली आहे, सात ते आठ वेलची चांगली बारीक करून घ्यायची. आता ही गुळाची ढेप ना थोडीशी मोठी आहे, साडेचारशे ग्रॅम आहे आणि आपल्याला लागणार आहे अडीचशे म्हणजेच पावशेर गूळ लागणार आहे. इथं मी बारीक कापून घेतलेला आहे आणि ज्या वाटीने मोजला आहे ना त्याच वाटीने मोजून घेतलेला आहे. आणि हा दोनशे ग्रॅमचा गुळाचा तुकडा. आता शिट्ट्या झालेल्या आहेत, इथं मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. गहू आपले छान असे शिजलेले आहेत. ही खीर करताना ना अजिबात टाईम लागत नाही आहे आणि जी आपण गहू भिजवून करतो ना ती पण खीर बनवायला खूप उशीर लागतो आणि सेम टू सेम चव आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून मी हटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये दीड चमचा तूप टाकायचा आणि जे आपण खोबरं काजू बारीक केलेलं आहे ना ते टाकायचं. ते पण जास्ती परतून घ्यायचं नाही आहे, लाल होऊन द्यायचं नाही आहे. थोडेसे म्हणजे एकदम थोडेसे भाजून घ्यायचे आहेत की त्याला बघा बुडबुडे आले ना लगेचच आपण खिरीचं मिश्रण ह्याच्यामध्ये टाकणार आहेत. आता शिजलेले गहू आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छानपैकी परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये एक ते दोन मिनटं आणि लगेचच गूळ टाकायचा. गूळ टाकला ना की पाणी सुटतं आणि कढईला ना अजिबात चिटकत नाही आहेत गहू. गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा, खिरीमध्ये एकसारखं मिक्स करत राहायचं. जोपर्यंत गूळ विरघळत नाही ना तोपर्यंत मिक्स करत राहायचं.
ही खीर तुम्ही कधी करता? आमच्या इथं ना ही खीर पितळामध्ये करतात. खरं तर ही गव्हाची खीर ना जोड गहू म्हणजेच खपरी गहू म्हणतात जोड गव्हाला, त्याची खूप छान लागते. पण ही झटपट बनणारी खीर आहे आणि चव पण एकदम सेम टू सेम. आता गूळ सगळा विरघळला ना, त्यामध्ये टाकायची वेलची पावडर आणि छानपैकी मिक्स करून घ्यायची, बारीक अशी उकळी येऊन द्यायची. आता फक्त ही गुळामध्ये शिजलेली ना खीर मी थोडीशी बाजूला काढून घेणार आहे. मी पुढं सांगणार आहे ह्याच्यात काय टाकायचं. आता राहिलेल्या खिरीमध्ये ना वाटीभर दूध टाकायचं. इथं एकदम फुल मलईचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध ना गरम आहे. जर तुम्ही गार दूध टाकताल ना तर ते दूध फुटण्याची शक्यता असते, कारण की ह्याच्यामध्ये ना आपण गूळ वापरलेला आहे. छान अशी ही खीर मिक्स करून घ्यायची दुधामध्ये. तुम्हाला जर ही गव्हाची खीर ना गुळाऐवजी साखरेची करायची असेल ना तर तुम्ही आधी दूध टाकलं ना तरी पण चालेल आणि पूर्ण दुधातच केली तरीसुद्धा चालेल, खूप छान होईल. आणि ही दूध टाकल्यावर मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आणि तयार झालेली आहे आपली पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर. झाली की नाही सेम टू सेम? ह्या गव्हाच्या भरड्याचा ना लापशी म्हणजेच शिरा बनवतात. आपण आधी खीर काढून घेतली होती ना नुसती गुळाची, त्यामध्ये टाकायचं गरम दूध आणि तूप. अशा पद्धतीने पण ही खीर गावाकडं खाल्ली जाते बरं का. आणि ज्यामध्ये दूध टाकलं होतं ना आपण त्यामध्ये पण छानपैकी दूध टाकायचं आणि मस्तपैकी खायला चालू करायचं. गव्हाची खीर खाऊ वाटते पण तो कुटाणा बघून ना अजिबात करू वाटत नाही. तर ह्या सोप्या पद्धतीने ना गव्हाची खीर नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच ही गव्हाची खीर आवडेल. तुमच्या गव्हाची खीर खाणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.